मजबूर करून टाकील मी. म्हणून म्हणून अरे जातीवादी मनुवादी जातीवादी, अरे जातीवादी मनुवादी जातीवादी मनुवादी बरं. हा, कोणी कोणाच्या अंगाले काही डिवचत नाही मी. जे लोक जातीवादपणा करतात त्यांच्यासाठी म्हणतोय. अरे जातीवादी मनुवादी जातीवादी मनुवादी आता मनात लागले जळायला. ओ दादा, वाढवा ना आवाज. एवढ्या वर्षापर्यंत आमचा आवाज दबलेला आहे, आता मला बोलू द्या, खोला जरा आवाज. अरे जातीवादी मनुवादी जातीवादी मनुवादी आता मनात लागले जळायला, आता मनात लागले जळायला. म्हणून अरे माझ्या भिमामुळं, माझ्या भिमामुळं अठरा पगड जातीला इज्जत लागली मिळायला. माझ्या भीमामुळं अरे जातीवादी, काय नाम बेटा? एक नाव
नमन दिनेश बडोदे.
यांच्याकडून 100 रुपये मिळाले. या बाळासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. म्हणून हा, जे जे लोक म्हणतात ना संविधान बदलण्याची भाषा करतात का, तेव्हा कोणाच्या बापात दम नव्हता का? एकट्या बाबासाहेबानं विनामूल्य 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात संविधान लिहिलं दादा. पण काही लोकांच्या पोटात दुखते ना, म्हणतात संविधान जुनं झालं, आता संविधान बदलायचं आहे. जर का संविधान जुनं होऊ शकतं तर मनुवाद्या तू या माईचा नवरा पण जुना होऊ शकते रे भडव्या. अरे आकाशाची उंची मोजायला दादा संविधान बदला म्हणजे या देशातील मानवता बदला, संविधान बदला म्हणजे या देशातील स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, अधिकार बदला. परंतु काही जातीवादी बांडगुळांच्या पोटात दुखते ना राव, आता काय बोलायचं यांना? आकाशाची उंची मोजायला टेप आहे का रे? नाहीये. समुद्राचं माप मोजायला माप नाहीये का? आकाशाची उंची मोजायला टेप आहे का? समुद्राची खोली मोजायला माप आहे का? अबे संविधान बदलण्याची भाषा करता भडव्यांनो, अबे दुसरं संविधान लिहायला तुमचा दुसरा बाप आहे का? हा हा, ए मनुवादियों, अभी हमारा समाज एजुकेटेड है, समझ चुका है कि आज हमारी लड़ाई कौमी एकता की लड़ाई है भाई. मनुवादियों को सूरज आतिश का ऐलान है, ए मनुवादियों, कर बुज़दिलों का लश्कर हमें छल भी सकता है, अगर बुज़दिलों का लश्कर हमें छल भी सकता है तो हमारे अंदर से सिद्धनाक निकल भी सकता है. आम्हाला आमच्या पूर्वजांनी जंगाटलेल्या तलवारी आमच्या बाजून आहेत, आम्हाला मजबूर करू नका. म्हणून ए मनुवादी, अगर बुज़दिलों का लश्कर हमें छल भी सकता है तो हमारे अंदर से सिद्धनाक निकल भी सकता है. हमें गंगा जल पीने के लिए दबाव न डाल, ये महाड़ का पानी 24 में उबल भी सकता है. अरे जातीवादी मनुवादी जातीवादी, अरे जातीवादी मनुवादी आता मनात लागले जळायला. अरे जातीवादी मनुवादी आता मनात लागले जळायला. माझ्या भिमामुळे, माझ्या कोणाकोणाला वाटते बाबासाहेबांच्या घटनेमुळे इथल्या 18 पगड जातीला न्याय मिळाला? कोणाकोणाला वाटते? हात वरती करा. बस एवढ्याच वाटते काय? एवढेच का तुम्ही हो काका? हा तुम्ही हो आबा, तुम्हाला नाही वाटत काय? मग काहून असे बसले? म्हणून अरे जातीवादी मनुवादी आता मनात लागले जळायला. माझ्या भिमामुळे, माझ्या भिमामुळे 18 पगड जातीला इज्जत लागली मिळायला. माझ्या भिमामुळे 18 पगड जातीला इज्जत लागली मिळायला. कारण चांभार घराण्यात जन्मलेला नेपोलियन बोनापार्ट अर्ध्या युरोप खंडाचा बादशाह झाला. चांभार घराण्यात जन्मलेला नेपोलियन बोनापार्ट अर्ध्या युरोप खंडाचा बादशाह झाला. अरे ज्याच्या मायबापाचा पत्ता नाही असा रेमसिल डोनाल्ड ब्रिटनचा पंतप्रधान झाला. दारूच्या भुट्ट्यात आणि कोळशाच्या खाणीत काम करणारा अब्राहम लिंकन अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला. आणि माणुसकी नाकारलेल्या समाजात जन्मलेला माझा बाप या भारताचा शिल्पकार झाला. नुसतं जातीमुळे माझ्या बाबासाहेबांना बडोद्याची नोकरी सोडावी लागली. नुसत्या जातीमुळे. बाबा साहब का ख्वाब था यार हेमंत भाई कि मैं एक दिन सारा भारत प्रबुद्ध करूंगा. आप नारा सुभेदाराच्या बेट्यानं बहुजनांचा लिहून ठेवला खटला रे.
लिहून ठेवला कायदा, लिहून ठेवला कायदा, देऊन ठेवला कायदा रे.
ज्याच्या जगात नाही आडमाप, ज्याच्या जगात नाही आडमाप. जगात सिम्बॉल ऑफ नॉलेज दादा, या देशामध्ये चेंडू दांडू खेळणाऱ्याला आणि जुगाऱ्याची रमीची याड करणाऱ्या, जंगली रमीची याड करणाऱ्याला भारतरत्न देतात, परंतु समाजासाठी अहोरात्र मेहनत करणाऱ्याला मैं ऐलान कर रहा हूं रोशन खेड़ा के स्टेज से, अगर तुम्हें भारत रत्न का खिताब देना है तो पहले क्रांति सूर्य महात्मा ज्योतिबा फुले को दिया जाए. ये समझदार लोग ही ताली बजाएंगे. अडाण्यांना काही समजत नाही, काही देणं घेणं नाही, चूल मूल बस याच्यातच आहे, समाजाचं काही घेणं नाही. खेकड्यासारखी परिस्थिती झाली आमच्या समाजात. बाबासाहेबाची जयंती दादा, मी तर एवढा काही मोठा नाही करत तुम्ही थाटामाटात जयंती साजरी, पण नुसतं बाबासाहेबाची जयंती नाचून साजरी करू नका. तुमचा जो वर्गणीचा पैसा असला ना तो गोळा करा एखाद्या गरीब लेकराला, जो जर आपल्या समाजात एकदम क्वालिफाईड असेल, चांगला एज्युकेटेड असेल, पण त्याच्याकडे पैसा नसेल तर त्याच्या शिक्षणासाठी तो पैसा लावा, तेच जयंती साजरी करा. क्या बात है यार, बरोबर बोललो ना काका? ये बाबासाहेब का मिशन है भाई. आणि दादा ताई, हे 14 वर्षा अगोदर खैरलांजी घडली. खैरलांजी आठवते का कोणाला? खैरलांजी माहित आहे का कोणाला? बस एवढ्यांना, बाकीच्यांना काही कोणाला अभ्यास नाही का खैरलांजीचा? आणि 2014ला रोहित वेमुला नावाचा मुलगा संघर्षासाठी मेला, माहित आहे का कोणाला? आम्ही वाचत नाही ना, आम्हाला फुरसत कधी भेटेल टीव्यान याच्याशिवाय. म्हणून आमच्या बहिणी खूप मोठ्या या ठिकाणी उपस्थित आहेत संख्येनं. फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम रील्स याच्यात दूर राहा, बाबासाहेबांचे विचार आत्मसात करा. ही चळवळ आहे, बाबासाहेबाचं मिशन मुवमेंट आहे. म्हणून आपली पूर्ण हयात बाबासाहेबाच्या आयुष्यात बाबासाहेबाच्या चळवळीसाठी खर्ची करा, ते बाबासाहेबाचं मिशन मुवमेंट आहे. 14 वर्षा अगोदर खैरलांजी घडली, तो भोत मागे न्याय मागून मागून मेला तरी त्याला न्याय भेटला नाही. 2 महिने अगोदर या देशात हुकुमशाहीला सुरुवात झाली, लक्ष असू द्या. नग्न धिंड काढली मणिपूरमध्ये, माहिती आहे का कोणाला? नग्न धिंड काढली, नग्न धिंड म्हणजे या देशात हुकुमशाहीला सुरुवात झाली. झाली नाही का? कोणीच बोलत नाही. आम्ही फक्त कॅन्डल रॅली, मोमबत्ती, अगरबत्ती करून प्रसार श्रद्धांजली करतो, वाहतो आणि आपल्या आपल्या घरी चालले जातो. त्यानंतर काहीच होत नाही. क्योंकि माँ के तस्वीर पे फूलों का हार हो तो पता चलेगा कि तकलीफ क्या होती है. माँ के तस्वीर पे फूलों का हार हो तो पता चलेगा कि तकलीफ क्या होती है, और अपना बच्चा बीमार हो तो पता चलेगा कि तकलीफ क्या होती है. अरे ये खैरलांजी तो बाबा साहब के मिशन का एक हिस्सा है राहुल. अबे खुद के बहन पर बलात्कार हो तो पता चलेगा कि तकलीफ क्या होती है.
म्हणून माझ्या बाबासाहेबांच्या संविधानामुळं या देशातील प्राणी असो, मूक जनावर असो, त्याला पण तुम्ही मारू शकत नाही. सलमान खानचं उदाहरण घ्या. म्हणून सुभेदाराच्या बेट्यानं बहुजनांचा, अरे सुभेदाराच्या बेट्यानं बहुजनांचा लिहून ठेवला खटला. ज्याच्या बुद्धीचं नाही आडमाप, ज्याच्या बुद्धीचं नाही आडमाप. क्या बात आहे दादा, आपलेच आहेत ना हे सिद्धनाकाची. क्या बात आहे, दादाले पाहून सिद्धनाकाचीच आठवण झाली. क्या बात आहे, दादासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. म्हणून ज्याच्या बुद्धीचा नाही आडमाप असा घटनापती आम्हा भेटला रे. अरे महारमाचा बाळ सुद्धा क्या बात आहे, जरा जोरदार तालिया. कारण समता सैनिक दलाचं खूप मोठं योगदान आहे दादा, खूप मोठं योगदान आहे आपल्या समाजाला बाबासाहेबांच्या चळवळीत. याच वतीनं 100 रुपये मिळाले. आले न येवो किती जरी धुरंधर, अरे आले न येवो किती जरी धुरंधर, अरे आले न येवो किती जरी धुरंधर. म्हणून मग पूर्ण उरतो आजही साऱ्यांना आंबेडकर. हा हा बरोबर, एक मिनिट फक्त, एवढं 5 मिनिटात गाणं मी गाणं खतम करून टाकतो दादा, ऐका. हा, आणि कोणाकोणाला वाटते की बाबासाहेबांनंतर कोण आहे आपला वाली, कोण आहे? क्या बात आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. कारण मला अरे रक्त आहे ना बाबासाहेबाचं शेवटी दादा, ते समाजासाठी दगडफेक झाली भीमा कोरेगावी, त्या काळी बाबासाहेबासारखाच कोट घातला आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच पुढे आले, नेहमीच नेतृत्व करतात. आणि समाजानंतर बाबासाहेबानंतर मी तरी म्हणतो की या समाजाचा खरा वारसदार म्हणजे ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच आहेत. नाहीतर या महाराष्ट्राचं वाटोळं करून टाकलं नाही यांनी, खूप वाटोळं करून टाकलं. म्हणून अरे अरे आले नाही येवो किती जरी धुरंधर, आले नाही येवो किती जरी धुरंधर, मग पूर्ण उरतो आजही साऱ्यांना आंबेडकर.
म्हणून जास्त वेळ घेणार नाही, फक्त 5 मिनिटं, त्यानंतर चांगला विषय सादर करतो जयंतीचा, करू ना. म्हणून अरे बघा त्या तार्याला शोभते ना, 500 रुपये मिळाले, क्या बात है यार. हे 500 रुपये नाही 5 करोडासारखे माझ्यासाठी. एवढ्या पोट दिली की ना काकाला कदर केली माझी गाण्याची. म्हणून अरे बघा त्या तार्याला शोभते ना, चुकून देवाची पायरी चढली तरी या लोकांना विंटाळ व्हायचा, चुकून सावली जरी पडली त्या लोकांना विंटाळ व्हायचा. आता विटाळ गेला कुठं? त्या दलित डॉक्टरांनी तुमचा इलाज केला, आता विंटाळ तुमचा कुठं गेला? त्या दलित डॉक्टरांनी तुम्हाला तुमचा इलाज केला, तो आता विंटाळ कुठं गेला? त्या दलित वकिलांनी तुम्हाला न्याय मिळवून गेला, आता विंटाळ तुमचा कुठं गेला? अरे हे सोडा, बाबासाहेब तुमचा जवाई झाला, आता विंटाळ तुमचा कुठं गेला?
क्या बात है.
हे माझ्या बाबासाहेबांना करून दाखवलं की मी या देशाला संपूर्ण भारत बौद्धमय करील, पण आम्ही एक नाही ना, आमची खूप मोठी शोकांतिका आहे ना दादा. एवढी मोठी दीक्षाभूमी आमच्याकडून संभाली नहीं जाती यार भाई, क्योंकि बाबा साहब का ख्वाब था कि एक दिन सारा भारत प्रबुद्ध भारत करूंगा. अरे तुम अंधियारे से मुंह करने वाले थे, उसका क्या हुआ? तुम अंधियारे से मुंह करने वाले थे, उसका क्या हुआ? प्रणय सतलज तुम एक जगह ठहरने वाले थे, उसका क्या हुआ? दीक्षा भूमि जाती ही दीक्षा भूमि मुझसे कहने लगी, अबे सूरज तुम भारत को प्रबुद्ध करने वाले थे, उसका क्या हुआ? आम्ही एक नाही. म्हणून अरे बघा त्या तार्याला, तार्याला बाबासाहेबाचं नाव दिलं. आता कोणाच्या मायच्या हिंमत असेल बापात तर जा म्हणा आता ढगात आणि ते नाव मोडून दाखवा म्हणा, तुमचा दम असेल तर. तार्याला बाबासाहेबाचं नाव दिलं, तारा, आकाशातला तारा. अरे बघा त्या तार्याला शोभतय ना भीमरायाचं ढगामध्ये.
भीमरायाच्या जगामध्ये, भीमरायाच्या
आता कसं आचार, एक मिनिट, आचारसंहितेचं मी कोटेकर काटेकोर पालन करत आहो, नाहीतर मग माझे नाव एकदम सूरज अतिश आहे. युट्यूबवर पहा, मी खरं बोलतो, खरं बोलतो मी, अभ्यासानुसार पुरावे, पण जाऊ द्या, काही विषय नाही. अरे बघा त्या तार्याला शोभते ना भीमरावाचं ढगामध्ये.
भीमरावाच्या जगामध्ये, भीमरावाच्या जगामध्ये, भीमरावाच्या जगामध्ये.
सिम्बॉल ऑफ नॉलेज ठरला, सिम्बॉल ऑफ नॉलेज ठरला, सिम्बॉल ऑफ नॉलेज ठरला भीमराव साऱ्या जगामध्ये.
या सुरच्या गडी कमलेशाच नाव ते आमचे मामाजी, मामाच ना मामा, नाव काय तुमचं सांगा की. हा, छत्रपती फुले, क्या कहने यार. माझ्या मामाकडून 500 रुपये मिळाले, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, खूप मोठा आशीर्वाद मिळाला. म्हणून सिम्बॉल ऑफ नॉलेज ठरला अरे भीमराव साऱ्या जगात,
भीमराव साऱ्या जगामध्ये, भीमराव साऱ्या जगामध्ये, भीमराव साऱ्या जगामध्ये.
अरे सूरजच्या गाडी, सूरजच्या गाडी कमलेशाचं गाणं ते लागलं छेडायला.
गाणं ते लागलं छळायला.
अरे सूरजच्या गाडी कमलेशाचं गाणं ते लागलं छेडायला. अरे जातीवादी मनुवादी, जातीवादी मनुवादी आता मनात लागले जळायला. अरे जातीवादी मनुवादी आता मनात लागले जळायला. अरे माझ्या भिमामुळे निर्णी सा सा रे रे सा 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 निर्णी सा सा रे सा निर्णी सा सा रे रे सा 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 रे सा. अरे रे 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 रे. माझ्या भिमामुळे अठरा पगड जातीला इज्जत लागली.